नमस्कार, मी bhautorsekar. तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, देशाच्या राजकारणाची जी चर्चा राजकीय क्षेत्रामध्ये चालू असते तेव्हा येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत काय काय होईल याची चर्चा चालू असते. लोकसभा निवडणुकीसाठी जवळजवळ वर्ष दीड वर्ष चर्चा चालू होती आणि लोकसभा निवडणुकीत भाजपने आपलं बहुमत गमावल्यानंतर, म्हणजे 303 वरचा भाजप हा 240 पर्यंत आल्यानंतर भाजपचा अस्तकाळ सुरू झाला, भाजपचा ऱ्हास सुरू झाला. आता भाजपला निवडणुका जिंकणं अशक्य आहे याची एवढी चर्चा झाली की भाजप त्या भीतीने जितका एकजूट होऊ शकला तेवढी भाजपला चांगलं आव्हान देऊ शकणारी इंडी आघाडी टिकू शकली नव्हती. असो, पण यातून एक गोष्ट होत असते की येणाऱ्या निवडणुकांमध्ये कुठला पक्ष कुठल्या राज्यामध्ये किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये किती मजल मारू शकेल याचे अंदाज सातत्याने बांधले जात असतात. आणि मग मोदी आता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले, पंतप्रधान झाले, त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांचा रेकॉर्ड बरोबरी केला, विक्रम बरोबरी केलेली आहे. कदाचित पुढच्या वेळेला त्यांनी परत एकदा 2029 मध्ये ती मजल मारली तर तो कायमचा ऐतिहासिक विक्रम होईल. पण तो विषय आजचा नाहीये. आजचा विषय असा आहे की मोदी जेव्हा केव्हा निवृत्त होतील ह्याची चर्चा चालू असते की मोदी नंतर कोण, ही चर्चा पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर व्हायची. नेहरू नसतील तर देश कोण चालवणार अशी चर्चा, ही बौद्धिक चर्चा चालायची. एक काळ मला माहिती आहे, मी शाळेच्या किंवा कॉलेजच्या वयामध्ये होतो, त्या काळामध्ये सतत आफ्टर नेहरू हू, नेहरू नंतर कोण, कारण नेहरूंनी अत्यंत पद्धतशीरपणे स्वपक्षातले आणि विरोधी पक्षातले आपल्याला राजकीय आव्हान ठरू शकतील अशा नेत्यांचं व्यवस्थित राजकीय खच्चीकरण केलं होतं. विरोधी पक्ष उभे राहू द्यायचे नाहीत आणि आपल्या पक्षामध्ये आपल्याला पर्याय होऊ शकेल असे नेते टिकू द्यायचे नाहीत. यातून नेहरूंनी हा एक न्यूनगंड भारतीय राजकीय विश्लेषकांच्या मनात तयार केला होता की नेहरू नसतील तर काय होईल. मला आठवतं त्याच कॉलेजच्या काळामध्ये जेव्हा थोडं थोडं वाङ्मय, कविता, साहित्य कळायला लागलं होतं, अशा काळामध्ये मी नारायण सुर्वे जे ओरिजिनली कम्युनिस्ट होते आणि कम्युनिस्ट हे नेहरूंचे विरोधक म्हणून राजकारण करत होते, पण त्याच नारायण सुर्वेंच्या माझे विद्यापीठ बहुतेक असेल किंवा गणगोत, कुठचं आठवत नाही, पण त्या काव्यसंग्रहामध्ये एक कविता मी वाचली की एक हातगाडीवाला सुद्धा, कवितेची कल्पना असं आहे की हातगाडीवाला चालला होता आणि त्या रस्त्यात आपल्याला काळोखात दिसावं म्हणून एक काहीतरी छोटासा दिवा त्याने पेटवलेला होता आणि नेहरू गेले आणि अंधार झाला असं अगदी हातगाडीवाल्याला सुद्धा वाटू शकतं असं एक काव्य त्यांनी लिहिलेलं होतं. मानसिकता सांगतोय तुम्हाला. त्यामुळे नेहरू गेले तर देश कोण चालवणार हे अगदी नेहरूंच्या विरोधी पक्षांना सुद्धा वाटत होतं आणि त्याचं प्रतिबिंब नारायण सुर्वेंच्या त्या कवितेमध्ये पडलेलं आहे. सांगायचं आहे तुझं, ती चर्चा आज तेवढी चर्चा होते असं नाही. मोदींनंतर कोण ही अकॅडमिक चर्चा आहे, कारण मोदींना हरवणं अशक्य आहे हे आजच्या मोदी विरोधी बुद्धिजीवींनी, राजकीय विश्लेषकांनी मनोमन स्वीकारलेलं सत्य आहे. ज्यांना 2014 पूर्वी मोदींसारखा बदनाम चेहरा हा देशाचा पंतप्रधान होऊ शकत नाही म्हणून मोदींना भाजपने पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून उभं केलं हीच मोठी घोडचूक आहे असं वाटत होतं. असे सगळेच्या सगळे लोक हळूहळू करत एक सत्य स्वीकारून मोकळे झालेत की मोदींना हरवण्याची क्षमता असलेला कुठल्याही पक्षातला कुठलाही राजकीय नेता इन्क्लुडिंग भाजप आज तरी त्यांना दिसत नाहीये. आणि म्हणून जेव्हा केव्हा मोदी राजकारणातून आणि निवडणुकीच्या राजकारणातून निवृत्त होतील किंवा बाजूला होतील तेव्हा त्यांच्यानंतर या देशाचा पंतप्रधान कोण होईल याची चर्चा अधूनमधून रंगतदार होत असते. आणि मग या चर्चेमध्ये आज अमित शहा नंतर भारतीय जनता पक्षामध्ये 2 नंबरचा नेता मानले गेलेले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, ते सुद्धा गुजराती आहेत, त्यांच्या नावाची चर्चा सुरू होते. पण तिथे ती चर्चा संपत नाही. या दोन प्रमुख नेत्यांच्या खालोखाल भाजपचा अत्यंत लोकप्रिय नेता कोण असं विचारलं की लगेच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं नाव पुढे येतं. आदित्यनाथ हे ज्या प्रकारे अत्यंत निष्ठुरपणे कोणाची दयामाया न बाळगता गुंडगिरीला चेपून काढले, प्रशासनावर हुकूमत त्यांनी दाखवली आहे आणि राजकारणात आणि लोकप्रियतेमध्ये सुद्धा उत्तर प्रदेशात सीमा ओलांडून त्यांनी मजल मारलेली आहे. त्यामुळे मोदींनंतर कोण याची चर्चा सुरू झाली की अमित शहा आणि त्यांच्या बरोबरीने योगी आदित्यनाथ यांचं नाव घेतलं जातं. पण या दोनच नावांपुढे येऊन चर्चा थांबते असं नाही. त्या तिसरं नाव येतं ते आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिश्व शर्मा आणि मग देवेंद्र फडणवीसांचं सुद्धा नाव येतं, पण तो विषय आत्ता मला महत्त्वाचा वाटत नाही. मला यातलं हेमंत बिश्व शर्मा, जो माणूस 2014 मध्ये मोदींची लाट आली तेव्हा भाजपच्या विरोधी आसाममध्ये काँग्रेसचा प्रचार करत होता, काँग्रेसला जिंकून भाजपला हरवण्यासाठी झुंज देत होता, असा एक नेता ज्याचं नाव हेमंत बिश्व शर्मा आहे, तो आज भारतीय जनता पक्षाचा 10 वर्षानंतर आसामचा मुख्यमंत्री आणि कट्टर हिंदुत्ववादी मुख्यमंत्री म्हणून भाजपच्या आणि देशाच्या जनतेमध्ये लोकप्रिय होताना दिसतोय. पण हेमंत बिश्व शर्मा हा मुख्यमंत्री व्हायला किंवा सत्तापद घ्यायला काँग्रेस सोडून भाजपमध्ये आला होता का? नाही मित्रांनो. आणि म्हणून आज मी जी राजकीय घडामोड सांगणार आहे त्यामध्ये हेमंत बिश्व शर्मा महत्वाचा आहे की ज्याचं नाव भाजपचा भविष्यातला पंतप्रधान म्हणून घेतलं जाऊ शकतं असा माणूस मूळचा काँग्रेसी आहे. 2014 मध्ये लोकसभेमध्ये निर्विवाद बहुमत भाजपला मिळून मोदी पंतप्रधान झाले तेव्हा हेमंत बिश्व शर्मा हा काँग्रेस पक्षात होता आणि नुसता काँग्रेस पक्षात कोणीतरी एक नव्हता, तर तरुण गोगोई हे जे आसामचे मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळातला एक तरुण उमदा होतकरू मंत्री अशी त्याची ओळख होती. ती लोकसभा निवडणूक संपल्यानंतर आणि आसाममध्ये भाजपने फार मोठी मुसंडी मारल्यानंतर हेमंत बिश्व शर्मा दिल्लीला आले होते, आपल्या आसाममधल्या काँग्रेसच्या काही सवंगड्यांना घेऊन आले होते आणि आसाममध्ये भाजपला थोपवण्यासाठी काय काय करता येईल याचा प्लॅन बनवून त्यांनी आणला होता आणि त्यासाठीच आसाममध्ये काँग्रेसने काय काय केलं पाहिजे होतं हे सांगायला हेमंत बिश्व शर्मा दिल्लीत राहुल गांधींना भेटायला आले होते. पण त्यांनीच जे काय कारण सांगितले ते इतकं धक्कादायक आहे की राहुल गांधी ह्या आसाममधून आलेल्या हेमंत बिश्व शर्माच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळाला वेळ दिला तरी ते काय सांगतायत ते ऐकत सुद्धा नव्हते. पक्षासमोरची पक्षाच्या हातून सत्ता गेलेली आहे, अशा परिस्थितीत पक्ष सावरण्यासाठी कोण निर्णय घेणार? तर राहुल गांधी निर्णय घेणार. आणि राहुल गांधींना आसामच्या काँग्रेसच्या समस्या सांगितल्या जात असताना राहुल गांधी त्या समस्या ऐकून त्यावर चर्चा करण्यापेक्षा आपल्या लाडक्या कुत्र्याला बिस्किट खाऊ घालत होते. जी बिस्किटं कुत्र्याला घातली जात होती तीच बिस्किटं त्यांच्या पक्षाच्या आलेल्या कार्यकर्त्यांना सुद्धा खिलवली जात होती. हे बघून हेमंत बिश्व शर्मा संतापलेले होते.
संतापलेले होते. आणि त्यामुळे राहुल गांधींची भेट संपल्यावर तिथून बाहेर पडलेले हेमंत विश्व शर्मा यांनी पहिला निर्णय घेतला की या पक्षात आपल्याला भवितव्य नाही, कारण या पक्षाला भवितव्य नाही, कारण या पक्षाचं सूत्र राहुल गांधींच्या हाती आहेत, ज्याला आपल्या पक्षाची, आपल्या भवितव्याची आणि राजकारणाची काडी मात्र चिंता नाही. म्हणून तडकाफडकी हेमंत विश्व शर्मा उठले आणि भाजपच्या गोटात गेले. त्यांनी म्हणे तेव्हा पक्षाध्यक्ष असलेल्या अमित शहांची भेट घेतली. अमित शहानी हेमंत विश्व शर्माला पॉइंट ब्लँक विचारलं की तुला काय हवंय, भाजपत तू येतोयस तर भाजपत तुला काय कुठलं पद हवंय? उद्या आसाममध्ये सत्ता आली किंवा आज केंद्रामध्ये हेमंत विश्व शर्माला कुठलं सत्ता, कुठली गोष्ट पाहिजे, तेव्हा हेमंत विश्व शर्मानी संतापाच्या भरात सांगितलं, मला कुठलंही पद नकोय, कुठलीही सत्ता नकोय, मला आसाममधून काँग्रेस हा पक्ष नामशेष करायचा आहे आणि शक्य झालं तर ईशान्य भारतातून पण काँग्रेसचं नामो निशाण पुसून टाकायची माझी अनिवार्य इच्छा आहे. तेव्हा भाजपचा विस्तार आणि प्रसार हा ईशान्य भारतात आणि आसाममध्ये करण्याची सगळ्यात मोठी जबाबदारी माझ्यावर टाकावी, मला कुठलंही बाकी सत्तापद, तिकीट वगैरे नाही दिलं तरी चालेल असं सांगितलं. आणि हेमंत विश्व शर्मा आसामच्या भाजपमध्ये दाखल झाले. नंतरच्या निवडणुकीत त्यांनाही तिकीट देण्यात आलं, ते आमदार झाले. पण त्यावेळेला केंद्रात सत्तेवर असलेले सोनोवाल नावाचे जे आसामचे मंत्री होते त्यांना केंद्रातून खाली पाठवून मुख्यमंत्री करण्यात आलं आणि त्यांच्या मंत्रिमंडळात एक महत्वाचा मंत्री म्हणून हेमंत विश्व शर्मा 5 वर्ष काम करत होते. पण या 5 वर्षात त्यांनी आसामच नाही तर आसामच्या भोवताली जितकी छोटी छोटी ईशान्येकडची राज्य आहेत, मिझोराम, मणिपूर, काय ते मेघालया किंवा असे छोटी छोटी जी राज्य आहेत, नागालँड वगैरे, तिथून काँग्रेसचं नामो निशाण पुसायला मदत केली. ही बाब लक्षात घेतली पाहिजे. आज जो हेमंत विश्व शर्मा हा भाजपमधला एक लोकप्रिय मुख्यमंत्री आणि पक्षांतर्गत त्याची लोकप्रियता प्रचंड वाढलेली आहे. वेगवेगळ्या राज्यांच्या विधानसभा निवडणुका किंवा लोकसभेच्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये हेमंत विश्व शर्मा याला फिरवला जात होता काँग्रेसला आणि इंडी आघाडीला पराभूत करायला, राहुल गांधींची खिल्ली उडवायला.
अत्यंत फटकळ नेता ही हेमंत विश्व शर्मा यांची ओळख आहे. पण हे सगळं असताना एक गोष्ट लक्षात घ्यायला लागते की त्या हेमंत विश्व शर्माला भाजपमध्ये पाठवला कोणी, ढकलून ढकलून पाठवला कोणी, नाराज करून पाठवला कोणी, तर त्याचं नाव राहुल गांधी आहे. राहुल गांधी जर 2014 मध्ये हेमंत विश्व शर्मा याचा सन्मान राखून त्याच्याशी वागले असते, आपल्या पक्षाचा एका राज्याचा मंत्री म्हणून त्याचा सन्मान राखला असता आणि त्याच्या अशा अपेक्षा, पक्षाविषयीच्या अशा अपेक्षा पूर्ण केल्या असत्या आणि आसाममध्ये काँग्रेसच्या पुनरुज्जीवनाला मदत करण्यासाठी हेमंत विश्व शर्माला राहुल गांधींनी वापर केला असता तर आज चित्र वेगळं दिसलं असतं. पण राहुल गांधींनी त्याला अपमानित करून भाजपमध्ये जाण्याची वेळ आणली आणि तो माणूस पहिली 5 वर्ष भाजपात मंत्री होता. आता दुसरी विधानसभेची निवडणूक जिंकल्यानंतर हेमंत विश्व शर्मा हा आसाममध्ये भाजपचा मुख्यमंत्री आहे आणि पक्षांतर्गत आणि एकूणच हिंदुत्ववादी राष्ट्रवादी राजकारणातला एक लोकप्रिय चेहरा आहे, ज्याचा पंतप्रधान पदासाठी विचार सुद्धा केला जातो. गंमत बघा मित्रांनो की असं जेव्हा घडतं, आपल्याकडून गेलेला माणूस तिथे इतकं करून दाखवतो, तर हा आपल्याकडे का थांबला नाही याचं वैषम्य वाटलं पाहिजे, वाईट वाटलं पाहिजे. प्रत्येक काँग्रेसचा हितचिंतक आहे, काँग्रेसचा वरिष्ठ नेता आहे, त्याला आज हेमंत विश्व शर्मा याच्यासारखा धडाडीचा नेता, योद्धा, राजकीय योद्धा हा आपल्या पक्षात होता आणि आपण गमावला याचं दुःख झालं पाहिजे. तर त्या स्वरूपाचे, त्या ताकदीचे पक्षात उरले सुरले नेते आहेत, त्यांना आपल्या पक्षात ठेवण्याची प्रक्रिया सुरू होईल. पण तसं होताना दिसत नाही, तसं होताना दिसत नाही. हेमंत विश्व शर्मामुळे आपलं किती नुकसान झालं, आपल्या हातून एक राज्य गेलं आणि आपल्या विरोधकाला, प्रमुख विरोधाला एक दणदणीत योद्धा मिळाला, याचं कुठलंही वैषम्य काँग्रेसच्या नेतृत्वाकडे नाही आणि हायकमांडकडे सुद्धा नाही. आणि इथेच काँग्रेसला भवितव्य नाही याची साक्ष मिळते. पण हा सगळा हेमंत विश्व शर्मा आणि राजकारणाचा सगळा पसारा मी तुमच्यासमोर एवढ्यासाठी मांडला की असाच एक नवा हेमंत विश्व शर्मा 10 वर्षापूर्वी जो ईशान्य भारतामध्ये निर्माण झाला, पूर्व भारतामध्ये निर्माण झाला, तसाच एक हेमंत विश्व शर्मा आज केरळमध्ये, दक्षिण भारतामध्ये उदयास आलेला आहे, ज्याला लोक शशी थरूर म्हणून ओळखतात.
UPAच्या काळामध्ये केंद्रात मंत्री असलेला आणि लागोपाठ जवळजवळ 5 निवडणुका त्रिवेंद्रमधून काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीवरून लोकसभेत पोहोचलेला असा हा नेता, अत्यंत बुद्धिमान म्हणून, उत्तम लेखक, अनुभवी, मुत्सद्दी म्हणून युनोमध्ये काम केलेला असा माणूस आज काँग्रेसमध्ये नाराज आहे. राहुल गांधीजी पक्षाची नव्याने फेररचना करतायत, त्यामध्ये ज्या काय काही लोकांना बाजूला करून काही लोकांना आणलं, या सगळ्या रचनेमध्ये आणि पक्षामध्ये आपलं स्थान नेमकं काय आहे असा प्रश्न शशी थरूरने जाहीरपणे विचारलेला आहे. आणि राहुल गांधी आणि शशी थरूर यांच्यात खटके उडाल्याच्या बातम्या आता सगळीकडे गाव गन्ना झालेल्या आहेत. लक्षात ठेवा, शशी थरूर हा माणूस असा आहे की 3.5-4 वर्ष काँग्रेस अक्षरशः अनरोस पडलेली असताना काँग्रेसच्या अध्यक्षपदाची निवडणूक लांबलेली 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 अखेर झाली, तेव्हा गांधी घराण्याचा गुलाम असल्यासारखे उभे राहिलेले मल्लिकार्जुन खरगे, कठपुतळी अध्यक्ष, याच्या विरुद्ध निवडणूक लढवण्याची हिंमत केलेला काँग्रेसचा नेता म्हणजे शशी थरूर आहे. शशी थरूरने पराभूत झाला अध्यक्षपदाच्या निवडणुकीत, पण निदान गांधी घराण्याची परवानगी आणि पाठिंबा नसताना अध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याची हिंमत केलेली होती. म्हणजे गांधींच्या नावावर, गांधी घराण्याच्या नावावर काँग्रेसमध्ये जगावं लागतं हे माहिती असताना सुद्धा त्यांच्या इच्छेविरुद्ध वागण्याची, बोलण्याची हिंमत असलेला हा नेता बोलताना नुसतं आपलं स्थान काय पक्षातलं असंच विचारत नाही, तर आपल्या समोर इतरही पर्याय खुले आहेत अशी भाषा सुद्धा वापरतो. हे काँग्रेसच्या भवितव्यासाठी भयंकर आहे. प्रत्येक वेळेला हा गेला जाऊ दे, तो गेला जाऊ दे, माधवराव शिंदे गेले जाऊ दे, तो वेगवेगळे लोक निघून गेले पक्ष सोडून, एकापेक्षा एक मोठे लोक निघून गेले आणि त्यातून भरपाई झालेली नाहीये, भरपाई झालेली नाही, पण त्याची पर्वा गांधी परिवाराला नाहीये. आणि अशा वेळेला राहुल गांधी किंवा काँग्रेसचे वरिष्ठ शशी थरूर यांना जी वागणूक देत आहेत ते बघितल्यानंतर असं वाटतं की केरळमध्ये भाजपचा भावी मुख्यमंत्री कोण असावा याची तयारी काँग्रेस पक्ष आत्तापासून करतोय. कारण एक गोष्ट आहे, शशी थरूर हा केरळमध्ये सर्वाधिक लोकप्रिय असलेला काँग्रेसचा नेता आहे आणि एकच केरळी नेता आहे की तो आपल्या राज्याबाहेर सुद्धा काँग्रेस म्हणून लोकप्रियता मिळवू शकतो. हेमंत विश्व शर्मा चिडून भाजपमध्ये गेला तेव्हा आसामच्या बाहेरच्या लोकांना हेमंत विश्व शर्मा कोण हे माहिती नव्हतं.
भाजपमध्ये आल्यानंतर त्याला जे मोकळं रान मिळालं त्यातून त्याने आसाम आणि पूर्व भारतामधून काँग्रेस नामशेष करून टाकली जवळजवळ. हेमंत विश्व शर्मा आणि शशी थरूर याच्यामध्ये म्हणून साम्य आहे. हेमंत विश्व शर्मा सॉरी शशी थरूर यांनी आपल्यासमोर सगळे पर्याय खुले आहेत असं म्हटलंय, याचा अर्थ मी भाजपत सुद्धा जाऊ शकतो अशी धमकी दिलेली आहे. आणि हळूहळू करत ख्रिश्चन सुद्धा भाजपकडे येत असताना आणि हिंदू CPM कडून मार्क्सवाद्यांपासून निराश झालेले असताना केरळ ही भाजपसाठी अत्यंत पोषक भूमी ठरू शकते असा कोणीही नामवंत नेता सोबत नसताना भारतीय जनता पक्षाने केरळमध्ये आतापर्यंत 10-12% मतांपर्यंत मजल मारलेली आहे. त्या भाजपने शशी थरूरसारखा एक उमदा नेता सोबत घेतला आणि तो आला तर 20-22% मजल मारणं भारतीय जनता पक्षाला केरळमध्ये अशक्य नाही. लगेच पुढच्या निवडणुकीत भाजप सत्तेवर येईल असा खुळ्यापणाचा युक्तिवाद मी बिलकुल करणार नाही. पण शशी थरूर सारखा माणूस जर भाजपच्या सोबत आला तर 10-12% अडकलेला भाजप हा 18, 20, 22% मजल मारून जाईल आणि मोठ्या प्रमाणावर केरळमधला दक्षिणेतला हिंदू भाजपकडे आकर्षित होण्याची नैसर्गिक प्रक्रिया सुरू होईल. आणि तसं झालं तर केरळमध्ये काँग्रेसचं जे काय उरलं सुरलं स्थान आहे ते हळूहळू करत संपायला लागेल. जसं अनेक राज्यातून काँग्रेस जवळपास उत्तरेत नामशेष झाली आहे. उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली, तुमचा इतर मध्य प्रदेश वगैरे अशा राज्यामधून, झारखंड वगैरे काँग्रेस नामशेष झाली आहे. तेवढं बळ सुद्धा आज केरळमध्ये काँग्रेसकडे नाही. काँग्रेस पण 20-22% पुढे गेलेला पक्ष नाहीये, घटतोच आहे. तो शशी थरूर सारखा माणूस भाजपच्या झोळीत टाकणं म्हणजे भाजपला हवा असलेला केरळमधला मुख्यमंत्री जणू काय काँग्रेस शोधून देते असंच म्हणणं योग्य ठरेल. हा दुसरा काँग्रेसमधून भाजपत येणारा हेमंत बिश्वा शर्मा असेल अशी माझी अटकळ आहे. किती खरी ठरते हे इतिहास सांगेल. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षला सबस्क्राईब करा. नमस्कार.